अगो papletwaali होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. अगो papletwaali होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी.
नमस्कार, मी vaishnavi तुमचे स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे assalkolimejwani. तर आज आपण बनवणार आहोत घरगुती पद्धतीने बनवले जाणारे tandoori paplet. चला तर मग आता सुरू करूया. tandoori paplet बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे paplet स्वच्छ धुवून papletला चिऱ्या पाडून घेतलेले आहेत. मिरची आणि कोथिंबीर मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. धनिया पावडर, लाल फूड कलर, जिरा पावडर, मीठ, आले लसूणची पेस्ट, गरम मसाला, रेड चिली पावडर, दही आणि तेल. सर्वात प्रथम आपण papletला लावण्यासाठी tandoori मसाला तयार करून घेऊया. एका ताटामध्ये मिरची कोथिंबीरची पेस्ट, 1 चमचा धनिया पावडर, 1 चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, आले लसूणची पेस्ट, चवीनुसार मीठ, 2 चमचे रेड चिली पावडर, 1 वाटीभर दही, थोडेसे तेल आणि थोडा फूड कलर टाकून मिक्स करून घेऊया. मसाला मिक्स झाल्यानंतर papletला दोन्ही बाजूने मसाला लावून घ्यायचा आहे.
papletला मसाला लावून झाल्यानंतर 5 ते 10 मिनिटे तसेच ठेवायचे आहे. घरगुती पद्धतीने tandoori paplet बनवण्यासाठी अगोदर paplet अर्धवट फ्राय करून घेऊया. त्यासाठी अगोदर तवा गरम करून घ्यायचा आहे आणि तवा गरम झाल्यानंतर त्यावरती तेल टाकून paplet सोडायचे आहे. paplet दोन्ही बाजूने अर्धवटच फ्राय करून घ्यायचे आहे. tandoori paplet बनवण्यासाठी अशा प्रकारे जाळीदार तवा गॅसवर ठेवायचा आहे आणि अर्धवट फ्राय केलेल्या papletांना बटर लावून ते paplet जाळीदार तव्यावर सोडायचे आहे. आणि अशा प्रकारे paplet दोन्ही बाजूने भुजिंग करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपले tandoori paplet तयार झालेले आहे. वाव, tandoori papletचा किती मस्त सुगंध सुटलेला आहे. तर अशाच प्रकारे आपण दुसरे paplet सुद्धा भुजिंग करून घेऊया.
आगो papletwaali होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. आगो papletwaali होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी.
जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि यापुढे अशाच कोळी पद्धतीच्या झणझणीत रेसिपीज पाहण्यासाठी आपलं चॅनल अस्सल कोळी मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनसुद्धा दाबा. धन्यवाद.
आगो papletwaali, आगो papletwaali, ये papletwaali, आय papletwaali, ये papletwaali, तू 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 papletwaali, आगो papletwaali.